कोणत्याही व्यक्तीला जर आज विचारलं तर तो समस्येच्याबद्दलच गप्पा करत असतो. माझ्या आयुष्यात खूप साऱ्या समस्या आहेत, खूप परेशानी आहेत. माझ्या आयुष्यातले संकट हे दिवसेंदिवस वाढतच जात आहेत. माझ्या आत्ताही भरपूर अशा समस्याच आहेत आणि भविष्यात पण मी समस्यांनाच बघत आहे. माझ्या आयुष्यात फक्त समस्यांनीच घेरलेलं आहे. माझं जीवन फक्त आणि फक्त संकटांनीच भरलेलं आहे. हे वाक्य आपण बऱ्याच लोकांकडून ऐकत असतो. खूप अशी कमी लोकं आहेत जी आपल्यावर येणारे संकट, समस्यांना खूप आनंदाने स्वीकार करतात आणि त्यांना हसतमुखपणे सामोरे जातात. या समाजात, या जगात काही लोक अशीही आहेत की खूप अशा समस्यांच्या, संकटांचा डोंगर पार करून ते त्यांचं आयुष्य आता सुखी आणि आनंदी जगत आहेत. म्हणूनच म्हणतात की अशी कोणतीच व्यक्ती नाही ज्याच्या आयुष्यात संकट, समस्या नाहीत आणि अशी कुठलीच समस्या नाही की जिचं समाधान मिळणार नाही.